नमस्कार मित्रांनो मित्रांनो बकासुरला बैलगाडी क्षेत्रातील देव का म्हणतात हे आज पुन्हा एकदा बकासुरने सिद्ध केलं आहे. वाठारकरांचं कराड या ठिकाणी भव्य दिवस मैदान पार पडते आणि या मैदानात महाराज जो अमरावतीचा आहे, विदर्भ केसरी महाराज आपल्याला पाळताना पाहायला मिळाला बकासूरसोबत. मित्रांनो, बाकास महाराज तिकडे शंकरपाटात तर एक नंबरचा आहेच, जाईल तिथे एक नंबर करतोयच, त्याने धुमाका धुमाकूळ घातला आहे, दहशत आहे. पण घाटावरती आला कोरेगावचे मैदान, तेव्हा साईसोबत पळाला, सुट्टा निकाल घेतला, पण गाडी फॉल झाली होती. त्यानंतर द्वारलेचा हरण्यासोबत आपल्याला पाहताना पाहायला मिळाला, त्या त्या मैदानातसुद्धा गाडी फॉल झाली, सुट्टा निकाल घेतला. पण आजच्या मैदानात वाठारच्या मैदानात बकासोबत पाहताना पाहायला मिळाला. मित्रांनो, महाराज सुट्टा निकाल घेतोय घेतोय घाटावरती आपला जम बसायचा प्रयत्न करतोय, पण त्याला यश येत न येत नव्हतं आणि गाडी फॉलो होत होती. पण बकासूरच्या साथीने त्याने आज सुट्टा निकाल घेतला आणि गटपास केला आहे. मित्रांनो, बकासूरला देव का म्हणतात याच्यावरून तुम्हाला सुद्धा समजलंच असेल. मित्रांनो, पी थ्री लाईव्हवर तुम्ही वाठारचं मैदान गट क्रमांक पाच पाहू शकता. तुमचं तुमचं मत काय आहे? बकासूर आणि महाराज आज एक नंबर करतील का? कमेंट करून नक्की सांगा. बकासूर आणि महाराजला मैदानासाठी सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालत मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.